नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सारंग आणि ऐश्वर्या वैतागतात की त्यांच्या गाडीचं टायर पंक्चर झालेला आहे आणि त्यांना सयाजीच्या इथं पोहोचायचं असतो. तेवढ्यात सुमित्रा तिथे पोहोचते. काय झालं विचारते, तेव्हा मात्र ते सांगू लागतात. इतक्यात वैतागलेला सौमित्राही तिथे पोहोचते. तर मात्र आता सुमित्रा म्हणते की अरे तुझ्या गाडीच्या चाव्या देतो का, तासाभरात ते येतील परत. इतक्यात मात्र सौमित्र खूप चिडलेला असतो. तो आधी नकार देतो, परंतु आता आईच्या सांगण्यावरनं तो चाव्या देतो. त्यामुळे इकडे सगुणा डोक्याला हात लावते आणि ती आता जानकीला मेसेज करून सांगते की ते दोघं निघाले आहेत. दुसरीकडे मात्र हळद दूध घेऊन आता ऐश्वर्याची आई येते आणि ती तिला म्हणते, बाळा तुला फार गरम होत असेल ना, तुला AC शिवाय जमत नाही ना. आणि इतक्यात मोबाईलचा स्क्रीनची लाईट चालू झाल्यामुळे जानकीचा चेहरा तिला दिसतो आणि ती प्रचंड घाबरते आणि तिच्या हातनं ग्लाससुद्धा खाली पडतो आणि फुटतो. तर तेव्हा जानकी तिला हात जोडून विनंती करते, काकू प्लीज कोणाला सांगू नका, मी हे सगळं माझ्या घरासाठी करते आहे. तेव्हा जानकीच्या सांगण्यावरनं कावेरी शांत बसते. इतक्यात मात्र तिथे सयाजी येतो आणि तो बोलतो, बघितलं ना तुझ्या आईला काही काम जमत नाही, बरं झालं तू तिच्या वळणावर गेली नाही, माझ्या वळणावर गेली. आणि त्यानंतर मात्र आता जानकी त्याला बोलण्यामध्ये इतकं गुंतवते की त्यानंतर मात्र तो सगळे आपले गुन्हे कबूल करतो की नानांना कसं किडनॅप केलं, त्यानंतर त्या गोष्टीमागे सौमित्राला कसं अडकवलं, ऋषिकेशला कसं अडकवलं, हे सगळं मात्र सयाजी बोलून मोकळा होतो आणि जानकी मात्र ते रेकॉर्ड करून घेते. दुसरीकडे तिथे उभी असलेली कावेरी हे सगळं बघत असते, परंतु ती शांत राहते. त्यानंतर मात्र आता बोलता बोलता सगळं रेकॉर्ड झालेलं असतं, म्हणून आता रेकॉर्डिंग जानकी बंद करते आणि सयाजीच्या शेजारी बसते. तेवढ्यातच आता सयाजीला बोलताना मात्र इकडे जानकीला ठसका लागतो आणि ती पटकन उठून उभी राहते. दुसरीकडे मात्र सौमित्राला ऋषिकेश सांगतो, हे घे प्रॉपर्टीचे पेपर, माझी सगळी प्रॉपर्टी मी तुझ्या नावावर केली आहे, तुला पाहिजे होती ना, त्यासाठी तू नानांना किडनॅप केलं ना. इकडे मात्र आता सयाजी विचारतो, तू इतकी पटकन का उठून उभी राहिली, काय झालं? आणि तेवढ्यात मात्र एकदम जवळून सयाजीला कोण होती ते कळत नाही, पण आपली ऐश्वर्या नाही हे मात्र कळतं. त्यामुळे तो विचारतो, कोण आहे तू? तर तेव्हा मात्र आता जानकी तिथनं जोरात पळते आणि समोर टेबल असल्यामुळे सयाजीच्या पायाला तो लागतो आणि तो तिच्या मागे पळू शकत नाही. दुसरीकडे मात्र आता जानकी सारंग आणि ऐश्वर्याला बघून दरवाजाच्या मागे लपते आणि ते दोघं जण घरात जातच लाईट येते. त्यामुळे आता सयाजी म्हणतो, म्हणजे तुम्ही इतक्यात आलात का? तर ती होकार देते. त्यावरनं लक्षात येतं इथं कोणीतरी होतं आणि मी सगळं बोलून बसलो आहे. आणि इकडे मात्र आता कावेरीच्याही बोलण्यावरनं कळतं की कावेरीला माहिती होतं की ती जानकी होती, कारण कावेरी कबूल करते की ती जानकी होती. त्यामुळे ऐश्वर्या अजूनच चिडते आणि आता सारंग मात्र तिला तिथून घेऊन जातो.
कावेरीला की चला तुम्ही आत चला, कारण ऐश्वर्याचा संताप तिच्यावर खूपच वाढलेला असतो. दुसरीकडे आता सौमित्रावर ऋषिकेश आरोप करत असतो तेव्हा अवंतिका म्हणते ते खोटे असू शकतं ना. तर तेव्हा तो सांगतो की त्याच्या मोबाईलमध्ये ह्याचं नाव आहे, ह्याचा नंबर आहे बॉस नावाने सेव्ह, मी बघितला आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेशला आता सौमित्र म्हणत असतो दादा पण मी, तेवढ्यातच आता ऋषिकेश त्याच्यावर हात उगारतो आणि म्हणतो खबरदार मला दादा म्हटलास तर, अरे प्रॉपर्टीच्या हिस्स्यांसाठी तू नानांना किडनॅप केलं. आणि तेवढ्यात मात्र आता तो अजून मारणार इतक्यात जानकी तिथे येते आणि थांबा म्हणून ओरडते. त्यानंतर ती आपल्या मोबाईलमधला पुरावा दाखवत आता दोघांना सांगत असते की यापुढे तुम्हाला कळेल की नानांना किडनॅप कोणी केलं, खरा बॉस कोण आहे आणि ही सगळी गुंतागुंत कोणी केली हे सगळं आता तुम्हाला कळेल, माझ्याकडे पुरावा आहे असं म्हणत आता जानकी आपल्या मोबाईलमधली रेकॉर्डिंग मात्र रणदिवेंना ऐकवणार आहे आणि पुन्हा एकदा ऐश्वर्याचा पर्दाफाश करणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.